नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण एक अतिशय प्राचीन अशा मंदिराचं पर्यटन करणार आहोत. आत्ता आपण आहोत भंडारदरा धरण क्षेत्र परिसरातील रतनगड किल्ल्याच्या पायथ्याशी रतनवाडीमधील एक आपण अतिशय पुरातन असं एक मंदिर पर्यटन करणार आहोत. ते म्हणजे श्रीदेव अमृतेश्वराचं मंदिर आज आपण पाहणार आहोत. मंदिर किती प्राचीन असू शकतात याचा एक म्हणजे पुरावाच आपल्यासमोर आहे. अगदी 12व्या 13व्या शतकाच्या अगोदर म्हणजे त्याही पूर्वीच्या कालावधीमध्ये तयार केलं गेलेलं हे अतिशय प्राचीन असं श्रीदेव अमृतेश्वराचं मंदिर आणि हे एक शिवमंदिर आहे. याची स्थापत्यशैली ही भूमी या प्रकारातील असून शिवलिंग एक स्वयंभू शिवलिंग आहे आणि अतिशय बारीक असं कोरीव काम या मंदिरावरती केलं गेलेलं आहे. कळसुबाई अभयारण्यामध्ये असलेलं हे अतिशय दुर्गम ठिकाणी असलेलं आणि अतिशय प्राचीन असलेलं हे श्रीदेव अमृतेश्वराचं मंदिर आणि मंदिरावरती ही अशी बारीक प्रकारची अशी कोरीव काम करून नक्षीकाम केलं गेलेलं आहे. अतिशय प्राचीन आणि कोरीव कामासाठी प्रसिद्ध असलेलं श्रीदेव अमृतेश्वराचं मंदिर. मी तुम्हाला आता मंदिराचा आजूबाजूचा भाग दाखवत आहे. लाकडी कुठल्याही प्रकारचं बांधकाम साहित्य यामध्ये वापरलं नाही गेलेलं नाही आहे. आणि आपण कोरीव काम बघितलं तर अगदी डोळ्याचं पारणं फिटल अशा प्रकारचं कोरीव काम या मंदिरावरती केलेलं गेलेलं आहे. सुबकता काय म्हणावी, कलाकुसर काय म्हणावी, अगदी डोळ्याचं पारणंच फुटून जाते. अतिशय बारीक असं कोरीव काम यावरती केलं गेलेलं आहे. समोरच आपण एक खिडकी पाहतोय. खिडकी सुद्धा दगडामध्ये किती सुंदर करता येऊ शकते याचं अगदी सुंदर असं उदाहरण. कुठल्याही प्रकारची आधुनिक आयुध हाताशी नसताना छिन्नी हातोड्यानी तयार केलं गेलेलं हे अतिशय सुंदर असं बारीक कोरीव काम. मंदिराच्या मागच्या भागामध्ये आपण आहोत आणि स्थापत्यशैलीचा आणि बारीक कोरीव कामाचा हा अतिशय सुंदर असा प्रकार. समोरच आपल्याला विरूपाक्ष दिसत आहे. अतिशय बारीक असं कोरीव काम अत्यंत नजाकतीनं तयार केलं गेलेलं.
श्रीदेव अमृतेश्वर कळसुबाई अभयारण्यामध्ये अगदी शेवटच्या टोकाला असलेलं हे अतिशय सुंदर असं देवस्थान आणि बारीक नक्षी किती सुंदररित्या कोरीव काम केलं गेलेलं आहे, याच्यासाठी आज अगदी शब्दच अपुरे आहेत. 12व्या शतकामध्ये आपल्या देशामध्ये अशा प्रकारचं मंदिर निर्माण करण्याची शैली होती आणि तेही अतिशय अशा या दुर्गम ठिकाणी. ज्या कलाकारांनी हे मंदिर निर्माण केलं गेलं असेल त्यांना अगदी मानाचा मुजरा. आणि हे मंदिर आजही अत्यंत चांगल्या अशा सुस्थितीमध्ये आहे. गोपुराचं बारीक असं कोरीव काम, डोळे अगदी दिपून जात आहेत. अशा प्रकारची फार कमी मंदिरं आपल्या देशामध्ये आहेत. आता मी तुम्हाला थोडंसं लांबून मंदिर दाखवतो. श्रीदेव अमृतेश्वर रतनवाडी. आणि मंदिराची आणखी एक खासियत म्हणजे मी तुम्हाला इथे एक अंडरग्राऊंड बारो आहे. पायऱ्या उतरून खाली गेलं तर सध्या पाऊस असल्यामुळे ही अगदी ओतप्रोत भरलेली आहे, पण या पायऱ्यांनी खाली उतरण्यासाठी जागा आहे. आणि बाजूलाच आपल्या या बाजूलाच भंडारदरा धरणाचा बॅकवॉटरचा परिसर आहे. या परिसरामधलं हे शेवटचं गाव आहे. गावामध्ये आल्यानंतर आपली व्यवस्था होऊ शकते. इथे जवळच रतनगड किल्ला आहे. अगदी आवर्जून भेट द्यावी असं पर्यटन. बाय मंडळी.